श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं Swami Mauli या चॅनलवर स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आजचा अनुभव नक्कीच एवढा रडवणारा न अनुभव आहे, तुम्ही ऐकून डोळ्यात नक्की पाणी पाणी येईल तुम्हाला. तर एक मुलगी लग्न झाल्यानंतर हीच अपेक्षा ठेवते की त्यांच्या सासरी गेल्यावर त्यांना काही गोष्टीची कमी नाही येऊ आणि कमी जरी आली तरी चालेल, पण जे आपला नवरा आहे, सासू सासरे आहे, आपल्या संगती व्यवस्थित वागायला पाहिजे. हीच सगळ्या मुलींच्या मनात या गोष्टी असतातच. पण आजचा जो अनुभव आहे नक्की तुमच्या डोळ्यात पाणी येईल ऐकून. तर ह्या ताईंचा अनुभव असा आहे, लग्न झालं त्यांचं मार्च महिन्यामध्ये दोन हजार सोळामध्ये आणि त्या ताई लग्न झाल्यावर त्यांच्या सासरी गेल्या. महिन्याच्या आतच घरातले लोक कसे आहेत ते त्यांना समजायला लागलं. म्हणून जे नवरा होता त्यांनासुद्धा माहीत होतं घरची लोकं कशी आहेत. नंदपासून, दीरपासून, सासऱ्यापासून, सासूपासून सगळ्यांचा स्वभाव त्याला माहीत होता. म्हणून नवऱ्याने अगोदरच सांगितलेलं, काही असेल तर तुम्हाला सांगत जा, जास्त टेन्शन घ्यायचं नाही आणि ह्या लोकांमध्ये जास्त पडायचं नाही, आपलं काम करायचं, जेवण वगैरे करायचं आणि दुपारी आराम करायचा. तर ह्या गोष्टी नवऱ्याने अगोदरच सांगितलेल्या आणि जे मुलाचे मामा मामी आहेत त्यांनीसुद्धा ह्या गोष्टी मुलगीला सांगितलेल्या, काही असेल तर तू आम्हाला सांगत जा, कारण ही लोकं कशी आहेत ते तुला आता नाही पण महिना दोन महिन्यांनी तुला माहीत पडेल. आणि त्याच गोष्टी ह्या ताई संगती होऊ लागल्या. सतत घरामध्ये चिडचिड असायची. सासरेकडचे जे लोकं होते, नवरा कामाला गेल्यावर सासू सासरा नंद नंद कामाला जायचे, सकाळी अकरा वाजता कामाला जाणार, रात्री अकरा वाजता येणार. पण ह्या कामामध्ये जायचे ताई, पण एक साधं ग्लास उचलूनसुद्धा ठेवायचे नाही. पाण्याचा ग्लाससुद्धा वहिनीला सांगणार, वहिनी पाणी द्या, तेव्हा वहिनी पाणी दिल्यावर ते पिणार. म्हणजे हा सगळा छळ चालत होता त्यांच्या सासरी. सतत गरम पाणीसुद्धा त्यांना आंघोळीसाठी आपण उतरून द्यायचं, सगळं काम ताईलाच करावं लागायचं. तर हे सगळं चालत असताना दोन तीन महिने झाले आणि दोन तीन महिन्यांनी त्यांच्या घरात गुड न्यूज आली की प्रेग्नेंट आहे, पॉझिटिव्ह आलं ताईचं. आणि सग म्हणजे सगळी खुश होती, असं काही नव्हतं. पण तिला जे त्रास होत होता पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये, बाळासंगते पाण्याच्या गाठी होत्या आणि डॉक्टरने सांगितलेलं की आपण तीन महिन्यानंतर औषधं चालू करू, तोपर्यंत तुम्ही हे करा, म्हणजे तोपर्यंत थोडा तुम्हाला पण सहन करायला लागेल ह्या गोष्टी. तर तीन महिने झाल्यावर, जेव्हा तीन महिन्याचं बाळ झाल्यावर त्यांनी ह्या कोर्स चालू केला, त्या पिरियडमध्ये त्यांना खूप त्रास व्हायचा आणि इन्फेक्शनसुद्धा खूप व्हायचं त्यांना. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे ताईची तब्येतसुद्धा उतरा उतरायला लागलेली आणि जे वजन होतं ते वाढत नव्हतं ताईचं आणि बाळाचं. तर त्यांच्या नवऱ्यांनी एक दिवशी डिसिजन घेतला की आता कपडे वगैरे डॉक्टरनी नव्हती सांगितलेली की कपडे धुवायचे नाही आणि म्हणजे जड काम करायचं नाही थोड्या दिवस, सात महिन्यापर्यंत, त्यानंतर तुम्ही करू शकता. तर ह्या पिरियडमध्ये मग त्यांच्या मिस्टरांनी कामवाली बाई ठेवली, तर त्यावरून घरामध्ये खूप वाद झाले. वाद झाल्यानंतर त्यांच्या नवऱ्यांनी सांगितलं की अशा अशा गोष्टी, तर आपण काय करायचं. सासू म्हटले मी स्वतः कपडे धुवेन, कामवाली ठेवायची नाही. सासू कपडे धुवायची, पण रोजचं म्हणजे तनतन करून किंवा टोमणे टचके देऊन का नवालची तूच पोरं काढते, आम्ही काढले नव्हती का, तर ह्या गोष्टी सतत चालायच्या घरामध्ये. तरी ताई काय बोलत नव्हते, इग्नोर करीत होते. घरातली सगळी काम ताई करायचे, फक्त कपडे सोडून. कपडे सासू धुवायची, कधी कधी तर पाण्यातूनच काढून ठेवायची कपडे, धुवत पण नसायची. तर ह्या गोष्टी चालत होत्या, तरी इग्नोर करत करत एक दिवस असा आला की सासरा दारू पिऊन आल्यानंतर खूप तमाशा केला घरात. घरातून नवरा बायको दोघांना घरातून बाहेर काढण्यात आला आणि खूप सारे म्हणजे त्रास होऊ लागला त्यांना. त्यांना सतत शिव्या देणे, टोमणे देणे, टचके देणे, सुनेला पण आणि स्वतःच्या मुलग्याला पण करीत करीत आली. कारण मुलगा सुनेची बाजू घ्यायचा, तिच्याकडून बोलायचा. आणि असं नव्हतं की ती वेगळे निघायचे तर एका पायावर निघून गेले असते. त्यांनी त्यांच्या आईवडिलांचा विचार केला आणि ते काही वेगळे गेले नाही लगेच, पण त्यांचे दिवसादिवस छळ वाढू लागलेले. मुलगी प्रत्येसुद्धा, सुनेलासुद्धा बोलायचे उलटंपालटं. तर ह्या सगळ्या गोष्टी वाढायला लागलेल्या. आता दिवस जसे जात गेले जात गेले, एका ताईंनी ह्या सगळ्या गोष्टी बघत राहिल्या आणि त्यांनी जे ताई आहे त्यांना सांगितलं की तुम्ही स्वामी महाराजांची सेवा सुरू करा, घरामध्ये थोडी शांतता येईल. तेव्हा ताईंनी सेवा सांगितली आणि ताई सेवा करा करायला लागली स्वामी महाराजांची. घरामध्ये वातावरण तर थोडं कमी झालेलं, पण त्यांचं जे विचार होते त्या विचार कुठे जुळत नव्हते. जे सासू आहे ते बाहेर बसायची, एकामेकाला बाया चढवायच्या, चढवल्यावर सतत घरात भांडणं व्हायची. तर ह्या गोष्टी तर कुठं होत नव्हत्या, पण जे नवरा बायको आहे त्यामध्ये एकामेकावर प्रेम आणि बाळावर संस्कार प्लस त्यांची जी जॉब होती ती चांगल्या प्रकारे इन्क्रिमेंट होत होतं, त्यांचंसुद्धा चांगल्या प्रकारे इन्क्रिमेंट झालेलं. म्हणून ताई बाकी सगळ्या गोष्टी इग्नोर करून त्यांच्या संसारात ते लक्ष देऊ लागल्या. तर असेच होत होता ताईला सातवा महिना लागला. त्यांच्या घरून आईवडील आले वटी भरणीला, तर त्या टायमिंगलासुद्धा खूप तमाशा केलेला त्यांच्या सासूनी. मुलगीला पाठवतच नव्हते की मी नवव्या महिन्यातच पाठवणार, आता गेली तर ती काय काम करणार नाही, ती बसून राहणार आणि इथं काम कोण करणार, ती गेल्यावर तिच्या नवऱ्याला टिफिन कोण देणार, त्याचे कपडे कोण धुणार. तर ह्या सगळ्या गोष्टी मांडून खूप भांडणं केली, खूप म्हणजे खूप. आणि त्या टायमिंगला नवऱ्याने सांगूनच दिलेलं की जास्त काही होऊ लागलं तर आम्ही आमची वेगळी बघून घेऊ, कारण आम्हाला तर सहन होत नाही आहे ह्या सगळ्या गोष्टी. त्यानंतर ताईची वटी भरून ताईला त्यांच्या घरी घेऊन गेले. तेव्हासुद्धा ताईची सेवा चालूच होती स्वामी महाराजांची. आणि व्यवस्थितपणे नववा महिना लागला, मुलगा झाला ताईला. सगळे म्हणजे खुश होते, पण त्यांची जे सासरकडची लोकं होती ती खुश नव्हती, नाराजच होती. कारण त्यांच्या मुलग्याने त्यांना सांगितलेलं की जास्त तुम्ही छळ केले तर मी आम्ही आमचं वेगळं बघून घेऊ. तर ते सगळ्या गोष्टी त्यांच्या मनात खटकत होत्या की आता बाबा ह्याला पगार चांगला आहे, सगळं व्यवस्थित आहे, मुलगा झाला, आता आमचा मुलगा हातातून निघून चालला आहे की काय, त्यांच्या मनात हे होतं. पण ह्या गोष्टी ते त्यांची कुठे चूक आहे ते बघत नव्हते. आणि ह्या सगळ्या गोष्टी जे चुका होत्या त्या स्वतःच्या मुलग्याला, दिराला, ह्या सगळ्यांना दिसून यायच्या. दीरसुद्धा बोलायचे, पण सासू आणि सासरा ऐकत नव्हते कोणाचंच. त्यांना असं वाटायचं की आता हा लग्न झाल्यावर वेगळा राहीन, वेगळे पैसे करीन, आम्हाला बघणार नाही, ह्या गोष्टी त्याच्या त्यांच्या मनात होत्या. पण हे कुठं ना कुठं चुकीच्या होत्या. त्यानंतर जेव्हा ताई सासरे गेले त्यानंतरसुद्धा स्वतःच्या मुलग्याला टिफिन न देणे, कपडे न धुणे, मग मा बाहेरूनच मेस वगैरे लावलेली, बाहेरच सगळे जेवण, लॉन्ड्रीमध्ये कपडे देऊन न नऊ नवव्या महिन्यापर्यंत त्यांनी ॲडजस्ट केलं. मग एक दीड महिने ते माहेरी राहिले ताई आणि मग मुलाला घेऊन इकडं आल्यानंतरसुद्धा खूप भांडणं झाली, खूप खूप म्हणजे खूप. दोघांना मध्यरात्री बाळाला आणि ताईंला आणि त्यांच्या मिस्टरला घरातून बाहेर काढण्यात आलं. आणि त्यानंतर मजबुरीमध्ये त्यांनी एक भाड्याने रूम घेतला आणि तिथे राहू लागले. किती काही दुःख आले तरी ताईने स्वामी सेवा करायचं विसरले नाही. आणि स्वामी महाराज महाराजांनीसुद्धा त्यांना जेव्हा ते दुःखात असायचे तेव्हा त्यांना रस्ता दाखवत दाखवत राहिले. आणि ताई आज व्यवस्थित संसार करीत आहे. त्यांचं स्वतःचं मुंबईमध्ये घर त्यांनी केलं आणि हे सगळं शक्य झालं फक्त स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने झाले. आणि त्यांनीसुद्धा स्वामी महाराजांची सेवा केली, मनाने आणि श्रद्धेने केली. म्हणूनच स्वामी महाराज त्यांच्या क्षणोक्षणी त्यांच्या मागे ढाल बनून उभे राहत होते. काहीही समस्या आली तर स्वामी महाराज त्यांना रस्ता दाखवायचे. आणि तेव्हा आपल्याला कोणीच साथ देत नाही, आपल्याला कोणी सपोर्ट करत नाही, तेव्हा फक्त आणि फक्त स्वामी महाराज आपल्याला साथ देतात, आपल्याला सपोर्ट करतात. क्षणोक्षणी आपल्याला एकटं पडून देत नाही एवढं आहे. तर ताईचा अनुभव ऐकून नक्की अंगावर काटे आले असतील तुमचे, कारण अशा गोष्टी कोणासंगतीही घडू नये आणि आता ह्या कलियुगात तर कोणी सहन करत नाही. पण नवरा चांगला होता म्हणून ताईसुद्धा ठाम उभे राहिले आणि त्यांनासुद्धा सपोर्ट चांगला मिळत होता. तर असेच छान छान तुम्हाला अनुभव आपल्या चॅनलवर ऐकायला मिळणार आहे. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ.